व्याहाड खुर्द वनपरिक्षेत्र अंतर्गत उपरी बीटात तीन वाघांच्या बछड्यांना जेरबंद, अखेर सावली वनविभागाला आले यश. सावली वनपरिक्षेत्र मागील 2 महिन्यांपासून वाघिणीसह तिच्या तीन बछड्यांसह परिसरात धुमाकूळ घातला होता. सध्या धान कापणीचा हंगाम सुरू असताना वाघांना पकडण्याचा प्रचंड नागरिकांचा दबाव वाढला होता. अखेर वनविभागाने मोहीम हाती घेतली असता रविवार दिनांक 9 नोव्हेंबरपासून तर सोमवारपर्यंत वाघीणच्या तीन बछड्यांना जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलं. यानंतर वाघिणीला पकडण्यासाठी यश आले. हे तिन्ही बछडे सुमारे 2.5 वर्षांचे असून ते वाघिणीपासून अलिप्त आले होते. या बछड्याने चंद्रपूरचे वनक्षेत्र अधिकारी घनश्याम नायगमकर यांनी बेशुद्ध करून पकडण्याची कामगिरी बजावली. सावली वनपरिक्षेत्र अधिकारी विनोद धुर्वे सावलीत रुजू होताच जनतेचे प्रश्न व समस्या लक्षात घेताच तुरंत कामगिरी बजावत आहेत. त्यांच्यावर जनतेच्या सहकार्याने हे शक्य होत आहे. चंद्रपूरचे सहाय्यक वनसंरक्षक विकास तरसे, विनोद धुर्वे, दत्ता जाधव, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुंदन पोडचलवार, जीवशास्त्रज्ञ अक्षय नारनवरे, RRU team Anant Rakhunde, Mahadev Munde या वनाधिकाऱ्यांसह अहिरकर, इंगळे, डोनाळा, गवारला, हरंबा, उपरी PRTT bit मदतनीस यांचे सहकार्य लाभले. CT India News Vidarbha प्रतिनिधी संजय कारवटकर.